भेटून नाही राहिले.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश श्रीखंडे. मी आज सकाळी आलो आणि आमचे सर्व लोक म्हणत आहे, भाऊ म्हणे तुम्ही म्हणे सर्व पक्षा विषया बोलता बोलता म्हणे आणि केदार साहेबांच्या विरुद्ध बोलले नाही म्हणे. मी माझा विषयच नाही बोलणार, पण मी सर्वांच्या विरुद्ध बोलू शकतो, मला काही विषय नाही, मी कोणा पार्टीचा नाही आहे. आणि आमचे नामदेवजी आहे हे मला सांगत आहे की त्यांचे शेअर्स आहे. साहेब, तुमचे किती रुपये शेअर्स होते?
मी 21 वर्षाचा असताना मी शेतकरी आहो आणि त्या कोऑपरेटिव्ह बँकमधून मी लोन हर वर्षी घेत आलो. माझे शेअर आता माझं वय 64 वर्षाचं आहे, परंतु इतके वर्ष मी कर्ज घेतलं का त्या इतके शेअर जमा आहे का मला आजपर्यंत एकही पैसा मिळाला नाही त्या शेअरचा, आणि सगळा त्या बँकेत जमा. आपल्याला असं वाटलं का त्या बँकेमध्ये जमा आहे आपले, कवा ना कवा भेटन, पण या सुनील केदारनं पूर्ण ते बँक हडप केली, त्याच्यानं आम्हाला एकही पैसा भेटून नाही राहिला. आणि मीच का, माझे शेतकरी भरपूर आहे, ज्याचे ज्याचे खाते आहे त्याचे त्याचे पैसे जमा आहे आणि त्याला एकही पैसा भेटून नाही राहिला. आणि हे सुनील केदारनं पूर्ण हडप केली बँक, आणि त्याचाच तो मोबदला म्हणून तो आता जेलमध्ये आहे.
ठीक. आणि आपण त्या टाळ्या वाजल्या म्हणजे जनतेची इच्छा आहे की केदार साहेब अंदर असावं, ही जनतेची इच्छा आहे नाही. म्हणजे याचा अर्थ असा झाला ना भाऊ,
दुश्मन नाही ना ते आपले.
नाही, दुश्मन काय, तर मला पैसे आहे ना चला.
हां, म्हणजे जनतेची इच्छा आहे की बुवा गुन्हा नोंद झाला पाहिजे ही वाटते ना आपल्याला.
मा पासबुकात जमा आहे आताही.
आणि झाला कोर्ट होऊ द्या ना, मी तर बोलणार ना, मला माहीत नाही होऊन झाला म्हणून, पण ते होऊ द्या, टेप झालं चालते. आणि आपलं हे म्हणणं आहे
नाही, मा पासबुकावर पैसे आहे अजून बी. मा घरापाशी नाना धावडे आहे, नाना धावडे आहे मा घराजवळ, त्यांना आपली शेती विकली आणि त्या बँकेत जमा केली.
हो, तुम्ही डिमांड आपले आपले हां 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 हां
आता त्याला महिन्याचे 10-10 हजार रुपये भेटून राहिले कयो वर्षापासून.
घ्या, इंटरेस्ट राहायला आलं 10,000.
हा, फक्त 10-10 हजार रुपये महिन्याचे भेटून राहिले.
ठीक आहे, काय हरकत नाही.
अजून बी त्याचे पैसे जमा आहे. तो मराले टेकला पण त्याचे पैसे पूर्ण भेटले नाही.
तर काय साहेबाबद्दल, बँकेच्या बद्दल नाही ना,
तरी बोलू ना याच्यावर.
बोला ना भाऊ, बोलता.
नाही, हे जनरल विषय आहे.